100% अगदी साध्या सोप्या पद्धतीने पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट जमेल अशी आज आपण दुधासारखी पांढरी शुभ्र चौपट फुलणारी कुरडई करणार आहोत. ना गहू भिजवायचा आहे, ना चीक काढायचा आहे, ना कसलं तामझाम, ना फापट पसारा. अगदी 2 ते 3 साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने तयार होते. एकदा केली की वर्षभर हवाबंद डब्यात छान टिकते. चला करूया. कुरडई करण्यासाठी वजनी अर्धा किलो इतका तांदूळ मी बरोबर 4 दिवस पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. आजचा 5वा दिवस आहे. रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतला अर्धा किलो, ज्याचा भात चिकट होतो असा, किंवा इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, राशनचा जाडा तांदूळ वापरला तरीही चालेल. बरोबर 4 दिवस तांदूळ भिजवून घेतला, 5व्या दिवशी चीक करायला घ्यायचा. मी शुक्रवारी तांदूळ भिजवला, शुक्रवार 1, शनिवार 2, रविवार 3 आणि सोमवार 4. आज मंगळवार आहे. मंगळवारी 5व्या दिवशी मी याचा चीक करणार आहे. तर दर दिवशी सकाळी मी याचं पाणी बदलत होते, म्हणजे घातलेलं पाणी दुसऱ्या दिवशी टाकून द्यायचं, दुसरं स्वच्छ पाणी घालायचं. दर दिवशी असंच करायचं 4 दिवसांपर्यंत. तांदूळ छान भिजला जातो, आंबला जातो, याला अजिबात आंबट वास वगैरे लागत नाही. पाणी बदलून घेणं गरजेचं आहे. आता हे पाणी फेकून देते आणि एकदा स्वच्छ पाण्याने हलक्या हाताने धुवून घेते. तर बरोबर 5व्या दिवशी हे तांदूळ आपण एकदा पाणी काढून टाकलं आणि दुसरं पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलं. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय चीक करण्यासाठी. अगदी साधं सोपं आहे. हे तांदूळ मिक्सर जारमध्ये काढायचे. अर्धा किलो आहे म्हणजेच थोडे जास्त आहे म्हणून 2 बॅचेसमध्ये बारीक करून घेणार. अर्धे तांदूळ मिक्सर जारमध्ये काढून घेतले. सुरुवातीला पाणी न घालता जमेल तितकं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात पाणी न घालता छान बारीक वाटून घेतलं, कारण तांदळाने भरपूर पाणी शोषून घेतलेलं असतं. पण आता आपल्याला हे अगदी पातळ हवं आहे, दुधासारखं, म्हणजे चीक व्यवस्थित तयार होईल म्हणून थोडं थोडं पाणी घालून छान बारीक करून घ्यायचं. तर मी इथे पाणी घातलेलं आहे आणि या पद्धतीने हे बारीक करून घेतलं. पाण्याचं प्रमाण काही ठरलेलं नाही, पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही, सगळा चीक खाली बसतो आणि एक्स्ट्रा पाणी वरती राहतं. तुम्ही पुढे पाहालच. या पद्धतीने हे छान असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण हे कितीही बारीक वाटून घेतलेलं असलं तरी सुजीच्या किंवा मैदा चाळण्याची जी चाळणी असते ना, त्याने हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचंय. म्हणजे थोडंफार जर जाड राहिलं असेल वरती ते आपण दुसऱ्या बॅचमध्ये बारीक करून घेऊ शकतो, कारण अजिबात जाडसर मिश्रण यामध्ये जायला नको. या पद्धतीने हात फिरवून हे संपूर्ण छान असं गाळून घ्यायचं आहे. एक बॅच मी संपूर्ण गाळून घेते, त्यानंतर दुसरी सुद्धा मी बारीक करून घेतली. संपूर्ण अर्धा किलो तांदूळ या पद्धतीने बारीक करून घेतले. वाटताना तुम्ही कन्सिस्टन्सी पाहताय किती पातळसर आहे. संपूर्ण गाळल्यानंतर 1-2 चमचे जाडसर भाग वरती होता, ते परत मी थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतलं, म्हणजे जास्तीचं काहीच वाया जायला नको. आणि शेवटी हे 1-2 चमचे जाड उरले, आता मी हे टाकून देणार, हे वापरायचं नाही.
संपूर्ण मिश्रण छान गाळून घेतलं. या पद्धतीची पातळ कन्सिस्टन्सी आहे, तुम्ही पाहू शकतात. पाण्याचं टेन्शन घेण्याची गरज नाहीये. आता आपण यावर झाकण ठेवून असंच ठेवून देणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण कुरडया करणार आहोत. संपूर्ण घट्टसर चीक खाली बसला जातो आणि एक्स्ट्रा पाणी वरती तरंगतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू. तर मंडळी, काल आपण चीक करण्यासाठी मिश्रण वाटून ठेवलं आणि आज सकाळी मस्त असा चीक तयार झालेला आहे. तुम्ही पाहताय एक्स्ट्रा पाणी सगळं वरती तरंगलेलं आहे आणि छान घट्टसर चीक खाली बसलाय. आता जे हे वरती तरंगलेलं पाणी आहे ना, ते हळूवारपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. जोपर्यंत चीक यायला लागत नाही तोपर्यंत हळूवार काढायचं. हळू काढा, अगदी जोरात ओतून देऊ नका. जेव्हा आपण वाटतो ना तेव्हा टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही पाहिलं एक्स्ट्रा पाणी वरती तरंगतं आणि चीक खाली राहतो. चीक यायला लागलेला आहे म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघालं. आता इथे पाणी काढण्याचं थांबवायचं. तर इथे पाहू शकतात अगदी दुधासारखा पांढरा शुभ्र मस्त घट्टसर असा चीक तयार झालाय. आता चीक करण्याचं काम तर झालं, पण कुरड्या परफेक्ट होण्यासाठी मिश्रण शिजवताना पाण्याचं प्रमाण योग्य असणं आणि मिश्रण योग्य शिजणं गरजेचं आहे, ते पाहून घेऊया. आता पाणी मोजून घेण्यासाठी सर्वात आधी आपल्याला चीक मोजून घ्यायचा आहे की हा चीक किती आहे. एखाद्या पातेल्याने किंवा ग्लासने मोजून घेऊ शकतात, पण मला कपाने केलेलं काम जास्त सोपं वाटतं म्हणून मी कपाने हा चीक मोजून घेते. तर बरोबर 4.25 कप इतका हा चीक भरतो, म्हणजे 4 कप आणि वरतून पाव कप इतका. तर हा चौथा कप मी इथे भरून घेते आणि त्यानंतर अजून पाव कप हे मिश्रण आहे, म्हणजे बरोबर 4.25 कप इतकं हे मिश्रण आहे. तुम्ही एखाद्या ग्लासने किंवा मग एखाद्या भांड्याने मोजून घेतलं ना तरीही चालेल बरं का. तर बरोबर 4.25 कप इतका हा चीक भरलेला आहे. आपलं कुरडई करण्यासाठी चीक तयार आहे. लगेच आपण आता हे शिजवून घेऊया. तर मिश्रण शिजवण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं. ॲल्युमिनियमचं तुम्ही घेऊ शकता, ते सोयीस्कर पडतं, किंवा मग स्टीलचं असेल तर अगदी जाड तळाचं वापरायचं किंवा पितळी वगैरे सुद्धा घेऊ शकतात. या कपने बरोबर 4.25 कप इतका चीक होता, तर त्याच प्रमाणात समप्रमाणात म्हणजे 4.25 कप इतकं पाणी घ्यायचं आहे. तर हा चौथा कप आणि वरतून पाव कप म्हणजे 4.25 कप हे पाणी झालेलं आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे, तर तुमच्या गरजेप्रमाणे मीठ घालून घ्या. पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आली, घरातली रोजच्या वापरातली जी आमटीची वाटी असते ना त्याने अर्धी वाटी पाणी काढून टाकायचं. नंतर गरज वाटल्यास घालू शकतो किंवा नाही लागलं तर तसंच राहतं, पण अर्धी वाटी पाणी काढून टाकायचं. अर्धी वाटी पाणी काढून टाकलं. आता गॅस मध्यम ठेवायचा. एका हाताने चीक घालायचा आणि दुसऱ्या हाताने चमच्याने सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे अजिबात गाठी गुठळ्या होत नाही. चीक असं संपूर्ण एकदम ओतून देऊ नका, सततधार चीक घालत राहा आणि एका हाताने मिक्स करत राहा, म्हणजे अजिबात गाठी गुठळ्या होत नाही. अगदी मौसूद आपलं हे मिश्रण शिजून तयार होतं.
तर संपूर्ण चीक घातलेला आहे आणि मी सतत मिक्स करते. इथून पुढे एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हे घट्ट व्हायला लागतं आणि 2 मिनिटात पुढे हा चीक संपूर्ण तयार होतो. संपूर्ण चीक घालून झाला की गॅसची फ्लेम मोठी करायची, म्हणजे आच मोठी करायची, कमी किंवा मध्यम ठेवायची नाही आणि सतत मिक्स करत राहायचं. जसं जसं आपण मिक्स करतो एक 4 ते 5 मिनिटांमध्ये हे घट्ट व्हायला लागतं आणि चीक घातल्यानंतर 7 ते 8 मिनिटांमध्ये याचा अगदी छान असा गोळा होतो. पाहू शकतात जसं जसं हे शिजतंय ना चांगलं घट्ट होतंय, पण सतत मिक्स करत राहायचं. अर्धा किलो तांदळाचं होतं म्हणून मला व्यवस्थित मिक्स करता आलं. शेवटची 2 मिनिटं थोडासा हात अवघडल्यासारखा होतो, पण फक्त 2च मिनिटाचे कष्ट आहे, अजिबात गाठी गुठळ्या होत नाही. घरात कोणी असेल तर तुम्ही त्यांची मदत घेऊ शकतात. मी तर एकटीने करत होते म्हणून अर्धा किलो तांदळाचा चीक करणं मला सोयीस्कर पडलं. यापेक्षा जास्त असेल तर मला कोणाची मदत घ्यावी लागली असते. तर पाहू शकतात मस्त असा गोळा झालेला आहे. मी सतत मिक्स करत होते, कुठेही हात थांबवला नाही आणि यामध्ये एक सुद्धा गाठ किंवा गुठळी झालेली नाही. चीक इथे तयार झालाय, पण याला व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. चीक थोडा जरी कच्चा राहिला तर कुरडई तयार झाल्यानंतर सुकल्यानंतर तिचे तुकडे पडतात, म्हणून हे व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. आता हा चीक व्यवस्थित घट्ट झालेला आहे. आपण चमच्याचा काढून टाकूया आणि याला पुढे किती वेळ शिजवायचा मी तुम्हाला सांगतेच. जे पाणी आपण अर्धी वाटी वेगळं काढलं होतं ना, त्या पाण्याची इथे गरज पडलेली नाही, मी ते पाणी घातलेलं नाही. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अर्धी वाटी पाणी काढून ठेवायचं. आता यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक 7 ते 8 मिनिटाची दणदणून वाफ द्यायची आहे. फक्त गॅस कमी ठेवायचा अगदी आणि मध्ये एकदा तळापासून मिक्स करायचं झाकण काढून. तर बरोबर एक 8 ते 9 मिनिटं मंद आचेवर वाफ दिली. मध्ये फक्त मी झाकण काढून एकदा तळापासून मिक्स केलं होतं. चांगलं खरवडून मिक्स करायचं म्हणजे तळाला जास्तीचं मिश्रण लागत नाही किंवा करपत नाही. तुमच्याकडे जाड असं स्टीलचं भांडण असेल तर तुम्ही ॲल्युमिनियम किंवा पितळ वापरलं ना तरीही चालेल. आता एक 8-9 मिनिटाची वाफ दिल्यानंतर परत एकदा तळापासून मिक्स करायचं आहे आणि परत एकदा यावर झाकण ठेवून 8 ते 9 मिनिटाची परत एकदा वाफ द्यायची आहे. परत दुसऱ्यांदा 8 ते 9 मिनिटाची वाफ देताना सुद्धा मध्ये एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे तळाला लागत किंवा करपत नाही. इथे म्हणजे एकदा चीक घट्ट झाला की बरोबर 18 ते 19 मिनिटाची वाफ द्यायची, जसं आपण टप्प्याटप्प्याने देतोय तशी, म्हणजे परफेक्ट हे पीठ शिजलं जातं. तर परत एकदा मी 8-9 मिनिटाची वाफ दिली, मध्ये एकदा झाकण काढून मिक्स केलं होतं आणि इथे हा चीक आता परफेक्ट असा शिजलेला आहे. एकदा का पीठ घट्ट झालं ना की मग 18 ते 19 मिनिटाची वाफ दिली इतक्या पिठाला की परफेक्ट हे शिजलं जातं. शिजलं की नाही कसं ओळखायचं ते सुद्धा सांगते. गार पाणी घ्यायचं, त्यामध्ये हात बुडवायचा आणि या चिकाला हात लावून पाहायचा. आपल्या हाताला हे पीठ अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे परफेक्ट शिजलंय. किंवा मग याचा छोटासा गोळा घ्यायचा, गोळी करायची आणि पाण्यामध्ये घालायची. ती पाण्यामध्ये विरघळली नाही, चांगली तरंगते, म्हणजे समजायचं हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. आणि 18 ते 19 मिनिटाची वाफ दिली की हे व्यवस्थित शिजलं जातं.
आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि या गरम गरम मिश्रणाच्याच आपल्याला कुरड्या करून घ्यायच्या आहे. मिश्रण गरम गरम असताना कुरड्या केल्या ना की परफेक्ट कुरडई तयार होते. जसं जसं गार होतं ना मग हे घट्ट होत जातं. कुरडई करण्यासाठी 2 नंबरची म्हणजेच मध्यम होलची जी चाळणी असते ना मी ती घेतली आहे, पण तुम्ही ना यापेक्षा जी जाड असते ना ती घेतली तरीही चालेल, आणखीन जास्त छान कुरडई होते. पण आज मला थोडं बारीक करण्याची इच्छा होती म्हणून मी बारीक होलची घेतली आहे, म्हणजे खूप बारीकवाली नाही, मध्यम. आता सोऱ्यामध्ये आपल्याला चीक भरून घ्यायचा आहे आणि बाकीचा चीक झाकूनच ठेवायचा. शक्य होईल तितकं भरभर करून घ्यायचं, सोऱ्याला तेल वगैरे लावण्याची गरज नाहीये. बाहेर उन्हातच या कुरड्या वाळवून घ्यायच्या. प्लास्टिक पेपरवर मी कुरड्या घालून घेते. 2.5 वेढ्याच्या कुरड्या घालून घ्यायच्या, खूप जास्त वेढेही घालायचे नाही, नाहीतर लवकर वाळत नाही. या पद्धतीने सगळ्या कुरड्या करून घेते. अगदी सुंदर पांढऱ्या शुभ्र एकसारख्या कुरड्या तयार होतात. अर्धा किलो तांदळाच्या मिश्रणामध्ये 45 ते 50 कुरडई तयार होते. आता या पद्धतीने मी सगळ्याच कुरड्या करून घेणार आहे. 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्या किंवा ऊन कसं आहे त्यानुसार 1-2 दिवस कमी जास्त सुद्धा लागू शकतात, पण व्यवस्थित वाळवायच्या, अजिबात ओलसर ठेवायच्या नाही. थोड्या जरी ओलसर राहिल्या ना की मग जाळी अळी लागते. एकदा का वाळल्या, हवाबंद डब्यात ठेवल्या की वर्षभरासाठी आपण निश्चिंत होऊन जातो किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला ताटामध्ये कुरडई हवीच असते नैवेद्यासाठी वगैरे. तुम्ही सुद्धा या साध्या सोप्या पद्धतीने या तांदळाच्या कुरडई नक्की करा. अगदी सोप्या आहे, तुम्ही पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट कराल. कुरड्या घातलेल्या आहे, 2 दिवस वाळवून घेते. शेवटी थोडंसं मिश्रण होतं त्याचे सांडगे सुद्धा घातले. तर इथे बरोबर 3 दिवस मी या तांदळाच्या कुरडई वाळवून घेतलाय. मी 2 दिवस म्हटले होते पण 2 दिवसात वाळायला नाही, 3 दिवस लागले. अजिबात तुकडा पडत नाही, काहीच नाही. पांढरी शुभ्र कुरडई झाली आहे. तळून सुद्धा दाखवते. तेल व्यवस्थित गरम असावं, गॅस मोठा करायचा, त्यामध्ये कुरडई घालायची आणि तुम्ही पाहू शकतात किती सुंदर फुललेली आहे. अजिबात तांबट वगैरे याचा रंग झालेला नाही, पांढरी पांढरी शुभ्र झाली आहे. चवीला सुद्धा छान लागते, कारण तांदूळ आपण 4 दिवस भिजवून घेतलेला असतो ना, त्यामुळे तो छान आंबला जातो आणि मस्त लागते. आकार सुद्धा तुम्ही पाहिलाय, दुप्पट तिप्पट ही कुरडई फुललेली आहे. मस्त झाली आहे एकूण एक कुरडई. तुम्हाला आवाज सुद्धा दाखवते. जास्तीचं तेल वगैरे काहीच शोषून घेतलं नाहीये, हात वगैरे तेलकट झालेले नाहीये. आणि पहा, दुप्पट तिप्पट ही कुरडई फुललेली आहे. आवाज सुद्धा ऐका. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा आणि वर्षभर आरामात खा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी तांदळाच्या कुरड्यांची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. चवीला खूप छान होतात. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा. याआधी सुद्धा मी भरपूर वेगवेगळ्या वाळवणाच्या रेसिपी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासुद्धा कृपया नक्की पहा. रेसिपी आवडत असल्यास लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. तुम्हाला अजून काय वाळवणाच्या रेसिपी पाहायच्या आहे मला कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया Subscribe करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.